दोंडाईचा संतकबीर नगरात चोरट्यांनी 2 घरे फोडली, सोने चांदीसह 20 ते 25 हजार रुपये रोकड लंपास. बाबत वृत्त असे की काल रात्री चोरट्यांनी संधी साधत संत कबीर नगरात राहुल प्रकाश गुमाने यांच्या ब्लॉक नंबर 2 घर नंबर 4 येथील घराचे कडीकोंडा तोडून आत शिरकाव करीत 18 ग्रॅम सोने ज्यात अंगठी, कानातले व त्यासोबत 7,500 रुपये रोकड चोरट्यांनी नेली. त्याचबरोबर शेजारी असलेल्या ब्लॉक नंबर 2 येथील घर नंबर 2 येथील अनिकेत गणेश गुमान यांच्या घरातून 15 ग्रॅम सोने ज्यात प्रामुख्याने 1 तोळ्याचे कानसरे, 5 ग्रॅमचे अंगठी, 3 भार चांदीचे वाडे व 15,000 रुपये रोख चोरट्यांनी लंपास केले. त्याचबरोबर सविता गुमाने यांच्या घरात देखील चोरी करण्याचा प्रयत्न केला. तर याबाबत सदर घटनेची माहिती मिळताच दोंडाईचा पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले होते. त्याचबरोबर श्वान पथक, ठसे तज्ज्ञांना या ठिकाणी पाचारण करण्यात आले होते. तर याबाबत गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते.